मनोरंजन विश्वातून एक खूप दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेते संतोष चोरडिया यांचं दुःखद निधन झालंय. ते 57 वर्षाचे होते. आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने ते हे जग सोडून गेले. आम्ही एक पात्री या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचं खूप मनोरंजन केलं. सिनेमासारख्या माध्यमातूनही ते प्रेक्षकांच्या समोर येत राहिले. फक्त भारतातच नाही तर विदेशातही त्यांचे एकपात्री प्रयोग चांगलेच गाजले होते. त्यांच्या पश्चात भाऊ, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते आणि सोशल मीडियावर लोक त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. जीना इसी का नाम है आणि फुल टू धमाल सारख्या कार्यक्रमांची त्यांनी निर्मिती केली होती आणि हे कार्यक्रम फक्त देशातच नाही तर विदेशातही खूप गाजले होते. प्रेक्षकांना खळखळून हसवणारा विनोदवीर म्हणून ते सर्वांच्याच लक्षात आहेत. मनोरंजन क्षेत्रात काम करत असताना त्यांनी सामाजिक जाणीवही जपली होती आणि गरजवंतांना ते नेहमी मदत करायचे. आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी निधीही गोळा केला होता. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आपणही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. मनोरंजन विश्वातून एक.